चोवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे दोन रुपये, पंधराशे तीन रुपये, पंधराशे चार रुपये, पंधराशे पाच रुपये, पंधरा दहा रुपये, अकरा, बारा, एकावन्न, पंचावन्न रुपये, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा पंच्याहत्तर शिंदे करा.
पंधरा पंच्याहत्तर. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, पन्नास ते साठ प्लस चमक आहे मालाला. सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. कलर आहे मालाला. दादा, भाव किती गेले हो?
पंधराशे पंच्याहत्तर.
पंधराशे पंच्याहत्तर. कुठला कांदा कुठला आहे?
जरूर.
जरूरचे आहे का? काय नाव म्हटलं?
साहेबराव वाटक मत सागर.
मत सागर. कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती का? किती एकरातला माल आहे हो?
एकरातला काय असं पंधरा गुंठे.
पंधरा गुंठे. पंधरा गुंठे एक टेलर निघाला. ठीक. पंधराशे पंच्याहत्तर. वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र. पंधरा पंच्याहत्तर, हजार नव्वद, पंचेचाळीस साठ प्लस. सुपर क्वालिटीचा माल मित्रांनो, बघू शकता. काय भाव झाले?
चौदाशे वीस.
चौदाशे वीस रुपये. भावपट्टी द्या ना. चौदाशे वीस रुपये. बियाणं कोणतं आहे?
हे घरगुती.
घरगुती का? चौदाशे वीस. गोल्टी आहे, बघू शकता. गोल्टी सहाशे एक्केचाळीस रुपये गेलेली.
चांगला भाव भेटला आम्हाला.
सहाशे एक्केचाळीस. परवडतं का एवढा भावात?
हा.
परवडतं? समाधानी आहे का?
काय ते समाधान आहे.
मग?
खर्च भेटला नाही आमचं.
हा.
काढायचं ते गाडी भाडा गेलं फक्त.
एक एकरातला माल येऊ.
एक एकरातला माल एवढा. काय अपेक्षा होती आपली?
आमचे ते कसं हजार रुपये अपेक्षा होती, पण मग आता ते नाही भेटणार.
हजार नऊशे तरी पाहिजे, नऊशे हजार.
खर्च किती आला?
आता का एक पंचेचाळीस हजार रुपये येईल.
पंचेचाळीस हजार रुपये.
एकरला माल एवढा निघाला.
सहाशे एक्केचाळीस. आपल्याला हे टाकायचे एक दोन सोडायचे, एकदम सोडा. तेराशे, तेराशे रुपये.
चौदाशे तीन रुपये, चौदाशे तीन, चौदा तीन शिंदे.
चौदाशे तीन रुपये, चौदाशे तीन रुपये, चौदाशे तीन. पंचेचाळीस पासष्ट प्लस. ट्रॅक्टरमधला माल आहे. चौदाशे तीन रुपये.